नमस्कार. मागचा व्हिडिओ जरा अपूर्ण राहिला, मला एक कॉल आला होता त्याबद्दल, म्हणून तो व्हिडिओ पूर्ण करते, कंटिन्यू करते. हा परत पडेल तुमचा व्हिडिओ माझ्या यूट्यूबला. माझं एवढंच सांगणं आहे की कृपया त्यांना त्रास देऊ नका विनाकारण. त्रास तुम्ही मुद्दामून देणार नाही, तुम्हाला पण भीती असते, त्यामुळेच तुम्ही पण घाबरलेले असतात, म्हणूनच तुम्ही तसं व्यक्त होता. कारण की आपल्याला जेवढं ज्ञान आहे तेवढं त्यांना ज्ञान नाही आहे. आपल्याला जेवढं कळतं तेवढं त्यांना कळत नाही. पण त्यांना जर प्रेम जर लावलं तर त्यांना प्रेम द्यायचं हे नक्की कळतं. एकदा अनुभव घेऊन बघा. दुसरी गोष्ट आहे की खडे-बिडे दगडं वगैरे मारू नका त्यांना. हड म्हणा, हड म्हटल्यावर सुद्धा ते निघून जातात, अंगावर काही धावून येत नाही. भीती दाखवा, मारू नका. तुम्हाला दाखवायची तर भीती दाखवा. हा काठी वगैरे जोरात मारू नका, त्यांना पण त्रास होतो, ते बोलू शकत नाही. तर त्या त्रासाला तुम्ही कारणीभूत होऊ नका. ते पाप तुमच्या डोक्यावर घेऊ नका, विनाकारण त्रास देऊ नका. तिसरी गोष्ट म्हटलं, जेवढं शक्य होत असेल तेवढं त्यांना खायला देत जात जा. आपल्याला पोटाला कमी पडलं तर आपल्याला जसा त्रास होतो तसंच त्यांनासुद्धा त्रास होत असतो. ते बोलून दाखवू शकत नाही, ते भुंकूनच ते व्यक्त होत असतात. म्हणून त्यांच्या भुंकण्यातून आपल्याला असं वाटतं की भुंकतात भुंकतात. त्यांनाच खायला देत जात जा जेवढं शक्य होत असेल. शिळं काहीही असू दे तुमच्या घरातलं, घरातलं करून खाऊ घालू नका. तुमच्या घरात जे पडलं असेल ते खाऊ घाला. आणि दारापुढे आल्याच्यानंतर हाड म्हटलं तरी ते निघूनच जातं, ते काही घरात थांबत नाही. त्यामुळे मी पशुप्रेमी आहे म्हणूनच मी सांगते, मला कीव येते प्राण्यांची. प्रत्येकानेच तशी करावी अशी माझी इच्छा नाही आहे, पण जेवढं शक्य होत असेल तेवढं त्यांच्याशी वागा नीट. तिरस्कार करू नका, झिडकारू नका त्यांना, प्रेम द्या, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे ह्या माध्यमातून. आणि एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा की काय असतं, आपल्याला आपल्याच कर्माची फळं आपल्याला मिळत असतात आपल्याच रूपाने, आणि कोणत्या रूपाने आपल्या घरात कोणत्या गोष्टी होत असतात ते आपल्याला कळत नसतात. त्यामुळे जेवढं शक्य होत असेल ना तेवढं तुम्ही प्रेम ठेवा, आपुलकी ठेवा, त्यांचा तिरस्कार करू नका. त्यांना जेवढं होत असेल तेवढं खाऊ पिऊ घाला, नाही खाऊ पिऊ घालणं तरी चालेल, पण दगडं काट्या मारू नका. त्यांच्या मरणाने ते मरतीलच. कुत्र्याच्या जातीला येणं सुद्धा हे शेवटचं म्हटलं जातं. यानंतर कुत्र्याच्या जन्माला आल्याच्या नंतर नंतर माणसाचा जन्म होतो. त्यामुळे आपलासुद्धा कधी ना कधी कुत्र्याच्या जातीला जन्म जाईल आणि आपल्याला पण हे सोसावं लागेल. तेवढा कोणी विचार करत नाही, पण तसं वागू नका, कारण की ह्यांच्यानंतर माणसाचा जन्म येतो असं म्हटलं जातं. कुत्र्याचा जन्म झाल्याच्यानंतर माणसाचा परत जन्म होतो असं म्हटलं जातं. तर त्यांना त्रास देऊ नका. कुत्र्याच्यासारखं जिणं नको, चांगलं कर्म करा आणि चांगलं वागा, प्रेमाने राहा त्यांच्याबरोबर. जेवढं होईल तेवढं शक्य खायला देत जात जा. नसेल देणं होत तरी काही हरकत नाही, पण कृपया त्यांना मारहाण करू नका. एवढीच माझी इच्छा आहे. माझी इच्छा मी बोलून दाखवली, शेवटी तुम्हाला जे करायचं आहे तेच तुम्ही करणार.
मन सांगतं, डोकं सांगतं, तेच तुम्ही वागणार. तुम्हाला जसं वागायचं आहे शेवटी तुमचंच म्हणणं आहे, काय करायचं ते. प्रेम दाखवा, प्रेम मिळेल त्यांच्याकडून पण आपण मग त्या शेवटी तुमचा प्रश्न आहे. श्री स्वामी समर्थ.